ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा युवराज आज आपला वाढदिवस आणि वाढदिवसाला तुझा सत्कार करण्यासाठी माझ्यासहित माझे सर्व सहकारी आज गावात आल्यानंतर तुझा कंठ दाटवून आला स्वतःसाठी नाही परंतु गावासाठी काहीतरी करण्याची तळमळ असणारा हा कार्यकर्ता गावांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास टाकून आपलं पॅनल निवडून दिलं परंतु या तालुक्याला एक अशी घाण सवय लागून गेलेली होती ज्या गावाने यांना नाकारलं त्या गावातला निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला फोडायचं आणि गाव आपल्या ताब्यात ठेवायचं असं खान काम गेले चाळीस वर्ष झालं या मोह मतदारसंघामध्ये चालू होत दादागिरी दडपशाही झुंडेशाही आणि ताराशाही मोहोळच्या जनतेनं दोन हजार चोवीसला डिसेंबरला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला एक नाही दोन नाही किंवा तीन हजारांना नाही तब्बल तीस हजारांना यशवंत मांडेला चारी मुंड्या चित करून या राजू खरेला सर्वसामान्य या मतदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो चाळीस वर्ष तुमचा विजय झाला होता आणि आज तुमचा पराभव झाल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळू सरकते आज कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने नरखेडचा आमदार पेनूरचा आमदार शेटपाळचा आमदार अरे बाबा तुझ्या घरात चाळीस वर्ष आमदारकी होती ती आमदारकी सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं आणि सव्वा लाख लोकांचा हा विजय त्यामुळे नुकतं नरखेड नाही नुकतं शेतपळ नाही नुकतं पेनूर नाही तर महोळ तालुक्यातली एकशे चव्वेचाळीस गावं आणि या सव्वेचाळीस गावातला ना प्रत्येक नागरिक हा आमदार झालेला आहे लक्षात ठेवा अशाच्या गप्पा मारत आहे दादागिरी करणं हे तुमचं काम नाही माझ्या झाडीतला शुक्राचार्य मला चांगला माहित आहे मी आमदार झाल्यापासून दादा यांची वाहनं सुद्धा पकडली एक हजार दीड हजार ट्रिपा तिथून तुमचा तो मुर्माचा उपसा करून विकण्याचं महापाप त्या गाव गाड्याचा मी केलं मी तहसीलदारला सूचना केली यांची वाहनं जप्त केली यांचे पोखल्यान जप्त केले यांचे जी जप्त केले यांना नोटीस काढल्या आज हेअरिंग होत माझ्या माहितीप्रमाणे आणि या सगळ्याच्या निमित्ताने सांगतो आणखानकरात तर जिरवलीच जिरवली पण आता तुझे जे धारीतला शुक्राचार्य ना त्याला सांगा घाट आमदार आहे आणि हे सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मित्राला नैतिक बळ देण्यासाठी आलो युवराज तू कामाची यादी कर नाही सहा महिना तुझ्या गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही मी बोलतोय आमदार राजू खरे एक आमदार तुमच्याकडे होता तो मोहळचा जनावरांचा बाजार तुम्ही अनगरला नेला मोहळचा सबरेस्टर ऑफिस तुम्ही अणगरला नेला मोहोळचं अनगर आपण ला। तहसील कार्यालय तुम तुम्ही अनगरला नेलं मधलं काय काय तुम्ही नेत होत काय केलं होतं मोहोळ तुमचं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक वर असताना हे सुंदर शहर आणि या शहरातली बाजारपेठ उद्ध्वस्त करून अनगरला आपल्या पायाला धावणी लावण्याचं महापाप राजन पाटलांनी केलं आणि त्या राजन पाटलाला वीस no. नोव्हेंबरला या मोहोळच्या जनतेनं काढण्याचं काम केलं पंचवीस तीस हजार दोनशे दोन मतांनी या राजीव खरेसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या का विधानसभेला अरे विजय विजय कसल्या मंडकुळी गप्पा मारता उमेदवारावरती कसल्याच पातळीवरती टीका चरणराजवरती टीका विजयराज डोंगरेंची टीका बाळासाहेब आपल्यावर टीका हो रमेश बारासकरांवरती टीका आता तुम्हाला सांगतो गावकऱ्यांवर यांची झाली आता सुट्टी आता आमदार पडला बरं झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो हे दादाकडे गेले होते काय तर मागायला आणि पंढरपूरच्या आमची दोन लोक होती तिथं त्यांना माहिती नाही आणि दादाला कायमाळ मागितलं आता दादा कसं फटकळ स्वभाव दादानी सरळ सांगितलं अरे तुला आमदार निवडून आणता येत नाही काय मागायला लागला म्हणले काय मागाय बघायचं नाही म्हणले दोन करटी आणि ही माझी आमदार रिटर्न मोहळकर आणि <laughs> मग परत गेलेला माणूस आमच्यावरती बेचूड आरोप करतो काय आज मोहोत् विकास आज मोहोच तालुक्याची काय परिस्थिती आहे मोहोळ शहरामध्ये दवाखाना नाही मोहोळमध्ये कुठलीही शैक्षणिक संस्था नाही मोहळ हे सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही बाळगलं सर्वसामान्य माणसाला मागल त्याला रस्ता मागल त्याला पाणी दादा आपण दुष्काळाचा उल्लेख केला ज्या वेळेला दुष्काळ पडला होता हा तू होताच बाळासाहेब आपण होता रमेश बारेसकर आपण पाहत होता आपण तर नगराध्यक्ष होता आणि ज्या वेळेला मोहोळच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही ही बाब माझ्या लक्षात ज्या वेळेला आली तरी सार्वजनिक बांधील घेऊन जपणारा मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे गेली चौतीस वर्ष उभा हयात आयुष्य शिवसेनेमध्ये काढलं होतं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हा मूमंत्र मुं बाळासाहेबांनी आम्हाला दिला होता आणि मग ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला माझी माय भगिनी पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी वनवण भटकत होती त्यावेळेला पहिले पाच टंकर दिले नंतर पाच टंकर मध्ये वाढ केली पुन्हा पाच टँकर दिले नंतर शेवटी शेवट दादा टँकर बघितला त्या सतरावा टँकर मध्ये दारोदार घरी घरी जाऊन पाणी पोच करण्याचं काम करत होतं त्या टँकर वरती लिहिलेलं होतं राजू खरे समाजसेवक आणि माझा मोबाईल नंबर पाचव्या पाच वाजता दादा मला फोन यायचे माझ्या बहिणीबाळांची आणि मग सरकारची लाडकी बहीण चालली नाही मोहोळमध्ये तब्बल पंधरा हजार मतदान झालं मोहळ शहरामध्ये आणि त्यातलं बारा हजार मतदान मला पडलं आमच्या नाडक्यात काही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की पाणीवाला दादा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे आणि त्या माय भगिनीच्या आणि सर्व मोहोळकरांच्या या सगळ्याच्या आशीर्वादानं जवळजवळ मोहोळमध्ये पंधरापैकी बारा हजार मतां देखील मला मिळालं मी स्वतःला रशिमान समजतो बरं असेल एक सर्वसामान्य कार्यकर्ता गरिबीत आलेला कार्यकर्ता एक टांगेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला आणि चाळीस वर्ष यांच्या घरात याचा बाप आमदार हे स्वतः आमदार आणि पंधरा दिवसात दादा तुम्ही म्हणल्या प्रबंध फडणवीसांचा गैरसमज दादाचा गैरसमज निवडून आलो पहिलीच बैठक पवारसाहेबांसमोर दहा आमदार दहाच आमदार निवडून आलेले जाणकारांना विचारलं म्हणजे माहितीन तुम्ही एकत्र झाला मला वाटलं तर लाखाने तुम्ही येतात पण तुमची गाडी अर्धा हजारातच अडकली न तर माझ्याकडे बघितलं अरे तुमचं तर सीट गेलं म्हणजे मी समजलो होतो म्हणली म्हणजे इतका आत्मविश्वास या माणसांनी फडणवीसांना दिला होता अजितदादांना दिला होता परंतु सर्वसामान्य माणसं जर ठरवली आज महमतनं मताधिके किती तिथे सत्तावीस हजार सातशे दोन मताचं मताधिक्य मला मिळालं म्हणजे अठ्ठावीस हजार मताधिक्याने दादा मोहोळ तालुक्याने यांना चारी मुंड्या चित केलंय पंढरपूरच्या तालुक्यातल्या के सतरा गावातून दोन हजार मताधिक्य आणि उत्तरमधल्या साडेचारशे मताचं मताधिक्य दादा खरा नैतिक पराभव हा त्यांचा विधानसभेला झालेला आणि मग पायाखालची वाळू गेल्यानंतर आज बेचिट आरोप करतायत पण मी बाळासाहेबाचा सैनिक आहे लक्षात ठेवा जर दादागिरी करतात तर खंडाळाचा बोगदा सुद्धा उतरू देणार नाही लक्षात ठेवा बाळासाहेब ठाकरे आणि तयार झालेला शिवसैनिक आहे बाळासाहेब दादागिरी करणं त्यांचं काम नाही ते आपलं काम आहे ते शिवसेनेचं काम आहे आणि म्हणून दादा आपण म्हणाल या प्रभाने आधी दादांपैकी सुद्धा गेल्यावर मला चाय प्यायला मिळतो फडणवीसांपासून गेल्यावर चाय प्यायला मिळतं आणि नशीब हो सकाळी उद्धव साहेबांकडे असेल तर संध्याकाळी शिंदे शिंदेसाहेबांकडे असतो हे शिवसैनिक म्हणून एक ऋणानम संमत आयुष्यामध्ये जाताना काही न्यायचं नाही एक दोन मुलीचा आहे मी हम दो हमारे दो जाताना काही येणार नाही ना दोन्ही मुली झाल्या नव्वद पंच्याण्णव टक्क्यांच्या आसपास पास होत्या बायकोला सांगितलं आपली जमीन किती पंधरा एकर दोन मुली गेल्यानंतर आपलं काय काम पंधरा एकरवरती घर मागतं आपलं जे राहिलं ते बी गोरगरीबांना द्यायचं दादा वस्ता वस्ता मी आमदार असं तसा नाही झालो सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं परंतु कधीतरी गोपाळपूरला माझ्या फार्म हाऊसवर या सकाळी आठ वाजता बसलेला राजू खरे ऐकवाड साहेब रात्री दोन वाजेपर्यंत मी लोकांची कामं करतो माझ्या बायकोनं कधी मला विचारलं नाही अहो रात्रीची दोन वाजेपर्यंत तुम्ही काय करता शेवटचा माणूस त्याच्या घरी परतीच्या जा प्रवासाला जात नाही तोपर्यंत मी काम करत राहतो आणि अशा सर्व वर्गाने अशा मायबाप जनतेनी जवळजवळ सव्वा लाख मतदान मला केलं आणि मला आमदार केलं त्यामुळे बांधवांना आपल्यालाही सांगतो महेश आपण आजचाल युवराज आपण आजचाल आता याच्यापुढे घाबरण्याचं काही कारण नाही मी आमदार झालो ना दोनच महिने झाले आहेत आता हे म्हणतात ना आमदारांना काय केलं अरे बेटा जरा थांब तुला धावतो आमदार काय करतोय ते मोहोळमध्ये सुंदर असं हॉस्पिटल होईल मोहोळला सुंदर असे सर्व रस्ते होतील चोवीस घंटा मोहोळला पिण्याचं पाणी उपलब्ध होईल माझ्या बहिणी रात्री बारा नंतरनं सुद्धा मोहोळमधन आपल्या ग्रामीण भागामध्ये इसटीनी परत येतील असं सुच्छा असं स्टार्ट होईल आणि कायदा होऊन सुरू ना कायदा आणि सोबत छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही आहोत या आपले दादागिरी गडपसाही तानासाही आणि साई ठेचून काढल्याशिवाय हा राजू खरे स्वप्न बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मी देतो विकी पुन्हा येऊ पण केलेली आहे ते के तुमची तुम्ही सर्वांनाही बोलले यांना सुट्टी नाही लक्षात घे हा विजय तुझ्या वडिलांना केलेला त्यागाच आहे हा विजय दिलीपराव आपण केलेल्या कष्टाचा आहे शिवसेनेनं केलेल्या कष्टाचं आहे शिवसेनेच्या कित्येक हत्या झाल्या त्या हत्या झालेल्या माझ्या माय भगानी विधवा झालेल्या आहेत त्यांना हा विजय मी अर्पण करतो आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अस्वस्थ करतो मोह वीस तारखेला मतदान झालं आणि तेवीस तारखेला मोहोळच्या जनतेने स्वातंत्र्याची पहाट बघितली तेवीस तारखेला ज्यावेळी सरकारी गोडाऊनमधून निकाल लागला त्यावेळेला आठव्या नव्या फेरीला दादा की सगळी भांडगुळं बाहेर पडायला चालू झाली आणि ज्यावेळी विजयी शेवटची फेरी झाली आणि मी बाहेर आलो त्यावेळी ती मोहोळ बघितलं होतं मी माझ्या गाडीच्या टपावर एवढं पोरं नाचली दादा की त्या शोरूमला गेलो पाच लाख रुपये बिल झालं बायकोला बोललं राहू दे हा आनंद आहे या जनतेचा आनंद आहे आणि ज्या इच्छेनं या जनतेने आपल्याला आमदार केलं त्या जनतेचा मी एक बांधील के आध्या रात्रीचा एकदम छोट असं मुहता एकशे चार गावं असतील पंढरपूरची सतरा गावं असतील उत्तर सोलापूरमधली चोवीस गावं असतील मी आज सांगतो माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर साथी ठेवून महेश तुझ्या गावामध्ये खोटा एट्रसिटी करणारा झरीतला शुक्राचार्याला सुद्धा मी असा हबळा देतो पुन्हा एखाद्या खोट्या अॅट्रसिटीचे गुन्हे दाखल केले नाही पाहिजे कारण अनगर जी आहे का आणि भाषण कुठे देते बारास्त माता रामाई आंबेडकर नगरच्या जयंतीच्या निमित्तानारे वा म्हणे जिल्ह्यातला पहिला पुतळा बाबासाहेबांच्या अनगरला लावला हा इतका लबाड माणूस तिच्या आहे ना याला अॅट्रसिटीचे गुन्हे खोटे दाखल करते म्हणून या दोन गाबड्याला आणि माझ्या आमदारला पुरस्कार दिला पाहिजे आज त्याचीच पिलावळ तुमच्या गावात आहे आणि मी चष्मेतून बघतोय लक्षात ठेव का शुक्राचार्य माझ्या तवड्यातलं सुटणार नाही लक्षात ठेव आणि म्हणून का तुझा वाढदिवस आहेस तू रडणार तुझ्या डोळ्यातले अश्रू हे बाया जाऊ देणार नाही लक्षात ठेवा आमदार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आणि पुन्हा एकदा माझ्या आयाबाईनी इथं बसलेले आहेत रात्रीची वेळ झालेली आहे दहा वाजलेली आहे त्यामधील दादा एवढा उशीर किती बोलतोय पण तुमच्या सगळ्यांची सुरक्षितता ही माझ्यासाठी अत्यंत महत्वाची मुळामध्ये ज्या ज्या आया बहिणीवरती अन्याय अत्याचार झाले गायगाड साहेब यांना सुट्टी नाही लक्षात ठेवा मला माहिती आहे दोन मुलीचा बाप आहे मी असा अत्याचार कसा अन्याय केला तुम्ही आज तुमचे परतीचे दोर आता रिटर्न प्रवास सुरू झालेला आहे लक्षात ठेवा आणि रिटर्न प्रवास एवढा बेकार आहे दादा बरं झालं तुम्ही दादाकडे घ्या ना परवा द्यायची गाळात पंचायत घातला हा आता तिथलं बी दार बंद झालं शेनेकडे तर आम्ही आहे उद्धव साहेबाकडे आहे शिंदे साहेबाकडे बी आहे कमळाबाईल तर ह्यांना लोकसभेतच ओळखलंय त्यामुळे आता ह्यांना दादा सुशीलकुमार शिंदेशिवाय पर्याय नाही आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला बोलवलं माझा सत्कार केला आज विला झरेचा सत्कार केला आपल्या सगळ्यांची पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो अजून गावाच्या विकासासाठी कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पुढे दिला जाणार नाही युवराज तुम्ही निवेदन घेऊन या आपलं एकही काम ठेवणार नाही या गावाचा चेहरा मुद्रा बदलण्याचं काम आपल्याला करावं करा लागेल ते केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही एवढं अभिवाचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो आणि मी लांबलेल्यापासून संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम धन्यवाद आमदार साहेब आमदार साहेब आज युवराज डेरे यांच्या परिवाराने त्यांना गाडी शुभेच्छा भेट तरी ते, ते गाडीचं पूजन आपण करून सहकार्य कारवाई आपण नम्रविणे कुठे गाडी समोर आहे समोर मध्ये आला तुला मध्ये <laughs> Carro a